मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये नुकताच पार्थ देशमुखला सर्वोत्कृष्ट आर्किटेक्चरचा पुरस्कार मिळाला. त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण असतं. पण या आनंदात वसू आणि रम्या मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतात. वसू जाणून बुजून पत्रकारांना बोलवते आणि त्यांना काव्या व जीवाच्या भूतकाळाबद्दल बोलायला लावते. तेव्हा काव्या धमाकेदार एंट्री घेऊन सगळ्यांची बोलतीच बंद करते. तसंच लवकरच ती आणि पार्थ एकत्र होतील असा विश्वासही व्यक्त करते. आता मालिकेमध्ये नवीन प्रोमो समोर आला आहे. यामध्ये पार्थ आणि रम्या ऑफिसमधल्या क्लायंटसोबत मीटिंगमध्ये बोलत असताना क्लायंट त्यांना बोलतात की आम्हाला या प्रोजेक्टमध्ये काहीतरी अपूर्ण वाटत आहे. तेव्हाच काव्याची एंट्री होते. ती बोलते, मी पूर्ण करते हा प्रोजेक्ट. काव्याने असे मध्येच मीटिंगमध्ये आलेलं रम्याला आवडत नाही आणि ती तिला हकलण्याचा प्रयत्न करते. इतक्यात पार्थ तिला शांत करतो. काव्या सगळ्यांसमोर बोलते की मी पूर्ण करणार पार्थच्या आयुष्याला आणि प्रोजेक्टलाही. हे ऐकून पार्थ तिला विचारतो, तुम्ही हा प्रोजेक्ट कसा पूर्ण करणार काव्या पार्थ देशमुख? पार्थच्या तोंडातून आपलं पूर्ण नाव ऐकून काव्या सुखावते. पार्थने स्वतःहून तिच्या पाठी आपलं नाव लावलेलं असतं आणि ते तो सर्वांसमोर बोलून दाखवत असतो. हे तिच्यासाठी खूप भारावणार असतं. मग काव्या पार्थच्या हातात डबा देते आणि सांगते म्हणते. त्यामुळे येत्या एपिसोडमध्ये काव्या पार्थला ऑफिसमध्ये मदत करताना दिसून येईल. ऑफिसमध्ये थोडा वेळ जो रम्याला पार्थसोबत मिळायचा तो सुद्धा आता मिळणं मुश्किल होणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.